आता हे 10-15 आपण baby potato घेतलेले आहेत, ते आपण स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतलेले आहे. त्यावरती माती वगैरे काढून घेतलेली आहे व आपण कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. आता ते आपण थंड करून त्यावरची सर्व साले आहेत ते सगळी काढून घेणार आहोत. आता आपण हे सर्व बटाटे आहेत एक एक करून मी सर्व सोलून घेतलेले आहेत. आता हे आपले बटाटे आहेत ते सर्व सोलून झालेले आहेत. आता आपण एक कढई गरम करणार आहोत. त्यामध्ये 2 चमचे तेल घालून हे बटाटे सोललेले आहेत ते आपण सर्व 5 मिनटं छानपैकी परतून घेणार आहोत. छानपैकी गोल्डन कलर येईपर्यंत मीडियम गॅसवरती हे असे परतत राहायचे. त्यामध्ये थोडंसं पाव चमचा मीठ घालायचं, म्हणजे बटाट्यांना छान चव येते व छान भाजले जातात. आता हे मीडियम गॅसवरती मी हे गोल्डन कलरचे भाजणार आहे. आता हे आपले बघा भाजून झालेले आहेत. आपण एका हे बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण हे सर्व बटाटे काढलेले आहेत. आपण आता त्याच कढईमध्ये 2 चमचे पुन्हा तेल घातलेले आहे. तेल तापल्यावरती आपण अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत, पाव चमचा हिंग घालून घेणार आहोत व 1 चमचा तीळ घातलेले आहेत व 5-6 कढीपत्त्याची पाने घालून अर्धा चमचा आपण लसूण आल्याची पेस्ट घातलेली आहे. ती छान परतल्यावर आपण ते baby potato आहेत ते घालून घेणार आहोत व 5 मिनटं पुन्हा आपण परतलेले आहेत. त्यावरती आता आपण अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर, तसेच 1 चमचा आपण धने पावडर घेतलेली आहे, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा आपण त्याच्यामध्ये आमचूर पावडर घातलेली आहे व पुन्हा आपण छान परतून घेतलेले आहेत. मसाला सगळीकडे लागल्यावरती आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे व अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे. हे आतलं आपलं छानपैकी भाजीला सर्व मसाला लागलेला आहे व वरून आपण आता हे गार्निशिंगसाठी कोथिंबीर घालून घेतलेली आहे. ही आपली आता छानपैकी मस्त भाजी तयार झालेली आहे. बघा किती छान गोल्डन कलर आलेला आहे. खमंग चटपटीत अशी चवीला खूप छान लागते, तसेच मुलांनाही खूप आवडते. तुम्हीही नक्की करून पहा चटपटीत अशी बटाटे फ्राय रेसिपी.